To kitchen world. आज आपण करणार आहोत ओल्या चवळीचा मसालेभात. त्यासाठी चवळी आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मसाले घेतलेले आहेत गरम बिर्याणी मसाला, धना पावडर, हळद, मीठ आणि जिरा पावडर. कांदा बा उभा चिरून घेतलेला आहे, टमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि आपण खडेही मसाले घेतलेले आहेत. खड्या मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, मिरे आणि तमालपत्र असं साहित्य घेतलेलं आहे. थोडासा फ्लावरही घेतलेला आहे. लसूण, खोबरे आणि आले हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये मी तेल घालून त्यामध्ये कांदाही घातलेला आहे. कांदा मस्तपैकी तांबूस कलरवर परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेला टमॅटाही घालून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या चार घालून घेतलेल्या आहेत. जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं तेही घालून घ्यायचे आहे. खडे मसाले सर्व घालून घ्यायचे आहेत आणि जे पावडर मसाला आहे ते पण घालून घेतले आहे. गोडा, गरम मसाला, बिर्याणी मसाला, हळद आणि मीठ. आता त्यामध्ये मी फ्लावरही घालून घेतलेला आहे आणि जी चवळी धुवून घेतली होती तीही घालून घेतलेली आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये तांदूळ जे स्वच्छ आपण धुवून घेतलेला तेही घालून घ्यायचं आहे. थोडं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि दोन चमचे तूप घालून घ्यायचे आहे आणि थंड पाणी आपल्याला हवे तेवढे घालून घ्यायचे आहे. आपला मस्तपैकी भात शिजून तयार आहे. ओल्या चवळीचा मसाले भात. Thank you. Like and subscribe करायला विसरू नका बरं का.